हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, गणपती बाप्पा यायला फक्त पाच सहा दिवस राहिले आहेत आणि सगळीकडे जोरदार तयारी सुरू झाली आहे आणि सगळ्यात जास्त तयारी सुरू असणार आहे ती गणपती शाळांमध्ये. आता कलरचं काम सुरू असेल. तर आज आपण चाललो आहे मालवण तालुक्यातील मालडी गावामध्ये. आपण भेटणार आहोत हर्षद घाडी दादाला आणि त्याच्या गणेशमूर्ती शाळेला भेट देणार आहोत. तर खूप मोठी गणेशमूर्ती शाळा आहे, दोनशेपेक्षा जास्त गणपती बाप्पा असतात आणि आता कलरचं काम सुरू असेल, लगभग सुरू असेल. तर कितपर्यंत काम झालं आहे आणि कशा प्रकारे सगळे गणपती बाप्पा आहेत सगळं आपण दाखवणार आहोत. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आता आपण निघतोय, आपल्यासोबत राज येतोय, राजला सुट्टी आहे. तर आधी आपण जाणार आहोत अक्षयकडे विरणवरती आणि तिथून नंतर मांडलीसाठी. तर मित्रांनो, अक्षयकडे पोहोचलोय विरणवरती, एकदंत स्टुडिओ. आणि अक्षयचा सध्या काय
Digital banner printing, Ekdant digital printing.
banner printing चालू आहे सध्या. सध्या गणपतीसाठी बॅनर वगैरे प्रिंट करून मिळतील ना
हो, गणपतीचे सग सगळेच गणपतीचा सीझन आहे आता, पण सगळ्या प्रकारचे मिळतात.
सगळे? ओके, तर कोणाला बॅनर प्रिंट करायचे असतील तर कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
Nine four two zero two one zero one four zero.
Okay, तर स्क्रीनवरती नंबर आला असेल, नक्की बॅनर प्रिंट करायचं असेल तर करून घ्या. आणि आता आपल्याला जायचं आहे
मालडीमध्ये, मालडी म्हणतात पण मालोंड खरा, त्या गावाचं नाव मालोंडा, जुना मालडी नाव होता.
हां ओके,
ऐतिहासिक वारसा लाभलेला त्या असा गाव हा, आणि त्यामध्ये आपली गणपतीची शाळा.
ओके, अक्षयचा मित्रच आहे ना?
हा, हर्षद घाडीगावकर आपला मित्र हा.
येस.
तर त्याच्या म्हणजे आमच्या या पंचक्रोशीतली मोठी शाळा ती, सगळ्यात मोठी शाळा.
ओके, दोनशेपेक्षा जास्त गणपती आहेत.
जास्त गणपती असतात, दोनशे पेक्षा जास्त गणपती. आणि एक म्हणजे रोजगार निर्मितीचा पण काम आपण म्हणू शकतो, कारण माझेच सगळे मित्र तिकडे मदत करूक असतात.
हां, अच्छा,
म्हणजे स आपल्याच एकाच ग्रुपमधले सगळे, हर्षद, शैलेश, दुसरं हर्षद, त्याच्यानंतर गणेश, प्रवीण म्हणजे पौगो, असे बरेचसे आहेत, जरसो बिरसो सगळे, म्हणजे सगळे आमच्या एकाच ग्रुपमधले सगळे मित्र तिकडे.
हां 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 हां
तर हर्षद एक त्यांका तीन ते चार महिने त्यांका काम देऊन किंवा वर्षाचे बारा महिने पेंटिंगचा वगैरे काम देऊन, म्हणजे त्यांका गावात राहुलेल्यांका असं फ्रीली रवाक देत नाही, तो काही ना काही कामं चालूच असतात त्याच्याकडे.
अच्छा. हां हां बरोबर. अच्छा.
तर ता एक बेस्ट काम करता हर्षद. तर त्याची मोठी शाळा तुमका व्हिडिओमध्ये पुढे बघूकच मिळात.
ओके. येस. तर अक्षयचा पण यूट्यूब चॅनल आहे मालवणी विरान बाजार, त्याने पण व्हिडिओ बनवला आहे.
मालवणी विरान बाजार. माझी सगळ्या माझी चॅनलची सगळ्यात पहिली व्हिडिओ ती आ माझ्या मालवणी विरान बाजारची शेवटची तुम्ही जाऊन बघितलात तर सगळ्यात पहिली व्हिडिओ ती आ.
अच्छा. तर इथून आता किती किलोमीटर आहे मालडी?
इथून आता चार किलोमीटर हा, दोन रस्ते आहेत, एक बेलाचीवाडी मार्गे आणि एक आपल्या स्ट्रेटच सरळ गेला होता रस्तो.
चार किलोमीटर.
चांगला रस्तो तुमका स्ट्रेट आता दिसतच तुमका पुढे.
ओके
इथून चार किलोमीटर पुढे गेल्यानंतर गांगेश्वर कला केंद्र, तिकडे गणपतीची शाळा.
ओके ओके. आपल्यासोबत अक्षय पण येतोय. चला, फायनली आपण पोहोचलोय. कुठची वाडी अक्षय?
टेमवाडी, टेमवाडी, हा मालवण टेमवाडी.
टेंबवाडी, मालवण, मालवण टेंबवाडी. तर मित्रांनो, गणपती शाळेत पोहोचलो आहे आणि लगभग सुरू आहे रंगकाम सुरू आहे आणि आपल्यासोबत आहे हर्षद दादा, ज्याची ही गणपती शाळा आहे. तर तुमची ही शाळा कधीपासून सुरू झाली?
शाळा सुरू झाली वडिलांच्या काळापासूनची ही शाळा आहे.
अच्छा
पण आता मी जेव्हा मला जेव्हा समजायला लागलं तेव्हापासून मग मी स्वतः करायला लागलो, सगळं हाती घेतलं.
अच्छा
म्हणजे तरी आता मला पंधरा वीस वर्ष झाली करतो आहे. त्याच्या अगोदर वडील वीस वर्ष करायचे, म्हणजे चाळीस वर्ष.
अच्छा. आणि किती गणपती बाप्पा आहेत आता?
आत्ता जवळजवळ तीनशे गणपती आहेत.
तीनशे.
हो.
वा. आणि साईज किती फुटापासून किती फूट?
साईज काय दोन फुटापासून चालू ते सहा साडेसहा फुटापर्यंत आहेत.
ओके. हा किती फूट आहे? हा खूप मोठा दिसतोय.
हा सहा फूट आहे.
सहा फूट.
हो.
बापरे. आणि हाती बनवलेला आहे की साच्यातला?
हा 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 हाती आहे गणपती बनवण्यावर.
हा पूर्ण हाती आहे.
एवढा मो एवढी मोठी डाय नसते आमच्याजवळ.
हां तेच, <laughs> खूप मोठा आहे बघा, सहा फूट. तर दादा, तीनशेपेक्षा जास्त गणपती बाप्पा आहेत, तर तयारी कधीपासून सुरू होते?
तयारी आमची मे महिन्यापासूनच सुरू असते.
मे महिन्यापासून.
हो. आणि माझे हे मित्र आहेत ना सगळे आजूबाजूच्या गावातले, आमच्या गावातले, हे सगळ्यांना एकत्र घेऊनच मी हे सगळं काम करत असतो.
आणि अच्छा हां. अच्छा बरोबर.
आमची म्हणजे पूर्वीपासून आता आठ दहा वर्ष झाली, हे काही जण आहेत मित्र, आठ दहा वर्ष आम्हाला मदत करतायत, त्यांना सोबत घेऊनच आम्ही हे सगळं काम करतो आहे.
अच्छा.
म्हणून तर एवढे गणपती बनवणं आम्हाला शक्य आहे. ते सकाळी म्हणजे आता नाईट, आता सध्या तर एक महिना झाला नाईटचं काम चालू आहे.
हो बरोबर. ओके.
म्हणजे रोज रोज नाईट चार वाजेपर्यंत, आणि ते इथेच झोपायचे, झोपायचं, सकाळी उठून पुन्हा काम करायचं, दुपारी इथेच जेवायचं आणि संध्याकाळी मग अंघोळीला घरी जायचं, असा रोजचा दिनक्रम चालू आहे.
हां.
आणि सगळेजण जीव तोडून काम करतायत.
आता चार पाच दिवसच राहिले आहेत.
हो, चार पाचच दिवस राहिलेत.
<laughs> आता एकदम फास्ट काम असेल, म्हणजे झोप नसेलच ना?
हो हो. झोप नाही आता.
तर आता आता कुठचं काम करतोय तू?
आता डोळ्यांचं काम.
डोळे, लेखणी.
हो, लेखणी. हा,
ओके. तर इथे आता मोठ्या गणपती बाप्पांची लेखणी सुरू आहे. तर दादा कुठून कुठून गणपती बाप्पांसाठी पाठ येतात?
पाट सगळे लांबून लांबूनच असतात. हा पण ganpati आता आहे, हा कुडाळचा ganpati आहे, कुडाळ पिंगोळीचा.
अच्छा.
तो एक आहे मोठा, तो मालवणचा ganpati आहे.
हां हां.
आणि देवगड, नारिंगरा, आपले मालवणचे, हो मालवणचे पण पाट आहेत भरपूर.
म्हणजे खूप लांबून लांबून पाठ येतात. अच्छा.
आणि सगळे मोठे मोठे ganpati आहेत मालवणचे पण.
अच्छा.
आमच्या इकडे शेजारच्या गावातले शिरवंडा, रामगड, चुनवरा आणि विरण बाजारपेठेतले बहुतेक ganpati इथेच असतात, ह्या शाळेत असतात.
हां हां. ओके.
हो.
तर मित्रांनो, हर्षद दादाने आताच लेखणी केली बघा, एकदम जिवंत डोळे वाटतात. सगळीकडे लगबग सुरू आहे, प्रत्येकजण आपलं काम मन लावून करतोय. कोण खडे लावतोय तर कोण कलर काढतोय. आता ganpati बाप्पा यायला फक्त चार पाच दिवसच राहिले, तर त्याच्या आधी सगळं काम कंप्लीट करायचं आहे. झोप पण यांची होत नाही आहे बरोबर, रात्रीचं पण काम करतायत. तर इकडे खडे लावण्याचं काम सुरू आहे. हे बघा. तुमचं नाव कसं?
ट्विंकल.
कुठलं तुम्ही?
मालवण.
मालवण.
हे बघा मस्तपैकी खडे लावले. तर गणपतींची बरीच कामं झाली आहेत. हे बघा इकडे बाकीचं काम झालंय, फक्त मागची प्रभाव बाकी आहे. मस्तपैकी लेखणी केली बघा, एकदम जिवंत डोळे वाटतायत. तर आपल्यासोबत आहे शैलेश.
शैलेश. हम्म.
शैलेश, किती वर्ष काम करतोय तिकडे?
मी आज दहा वर्ष या शाळेमध्ये काम करतो.
अच्छा, दहा वर्ष. म्हणजे कधीपासून तयारी सुरू होते आणि काय काय प्रोसेस असते?
जून महिन्यापासून तयारी सुरू होते, मे मा मे ते जूनपासून.
अच्छा.
त्याच्यानंतर मातीकामाला सुरू होते. मातीकाम, साच्यामध्ये माती भरून मूर्त्या काढायच्या, त्या फिनिशिंग करायच्या, पाणी मारायचं, असे सर्व कामं तयार करून अशा मूर्त्या तयार केल्या जातात.
अच्छा. अच्छा.
नंतर त्याला व्हाईट प्रायमरची शेड, बॉडी कलर, नंतर जसे ज्या ज्याचा बाप्पा आहे त्याच्या आवडीनुसार त्यांना धोतर, शेला, जसं जसं त्यांना हवं तसं तसं या ठिकाणी करून देण्यात येतं.
हां. हम्म. अच्छा. आणि हे गणपती बाप्पा रंगवायला किती दिवस लागतात टोटल? म्हणजे हे तीनशे गणपती बाप्पा आहेत तर किती वेळ लागतो?
जवळजवळ जवळजवळ त्यांना रंगवायला आता सर सर्व हे आपले मित्र आहेत त्यांची मदत घेऊन एक वीस ते बावीस दिवस यांना रंगवायला लागतात.
तर आता जोरदार काम सुरू आहे, फक्त चार पाच दिवस राहिले आहेत.
पण मातीकामासाठी त्यांना दोन ते ते दोन महिने पूर्ण लागतात मातीकाम करण्यासाठी.
अच्छा, मातीकाम. ओके. कलर करायला बावीस.
वीस वीस बावीस दिवस लागतात.
ओके. जोरदार काम सुरू आहे सगळीकडे. आता फक्त पाच सहा दिवस राहिले आहेत.
एक वैशिष्ट्य म्हणजे या शाळेमध्ये पस्तीस वर्षाच्या वरती एक पण व्यक्ती नाही. सगळे सगळे जे आहे ते सगळे तरुण मित्र.
अच्छा, हां, यंग आहेत.
तर मित्रांनो, त्यासाठी एक शेड बांधलेली आहे, मोठी शेड. तर त्या ठिकाणी पण ठेवलेले आहेत बरेचसे गणपती, मोठे मोठे जे गणपती आहेत ते तिकडे ठेवलेले आहेत.
अच्छा,
आणि जे पूर्ण रंगवले आहेत ते समोर पण इकडे एक आपल्याच मित्राच्या घर म्हणजे ह्यांच्या शेजारी, तर तिथे पण रंग पूर्ण रंगवले गणपती ठेवले आहेत. तर एवढ्याशा जागेत पुरत नाहीत, तीनशे गणपतींका जागा पुरत नाही, त्याच्यामुळे ते दोन ठिकाणी वेगवेगळे ठेवले आहेत.
बरोबर.
आणि ह्यो हो तिकडे पण बघूया.
अच्छा, तिकडे पण बघूया आपण ना.
आणि ह्यो आपलं मन सांग, तुझं नाव सांग.
यो कोण, नाव काय?
मंथन प्रदीप परब.
अच्छा.
इकडे पण अमोलचे सबस्क्रायबर हा, कुर्ल्यांचे व्हिडिओ वगैरे बघितला नाही यांनी, तर तो सांगत होतो
<laughs> कुठचा व्हिडिओ बघितला?
ते खेकडे पकडायला गेलेले.
खेकडे पकडायचे.
<laughs> खेकडे पकडायला गेलो. अरे असगणितलं तू मालवणीत बोल.
मालवणी बोल.
<laughs>
<laughs> आणि हम्म.
तर एक सबस्क्रायबर मिळालेलो आहे बघा, तो पण रंग रंगकाम करीत होतो. त्याका दाखव कलर ह्यो बघ,
काय काय काढतस तू?
उंदीर रंगे होते खाली.
मंदिर?
उंदीर उंदीर रंग होता.
माका वाटलं मंदिर.
<laughs> उंदीर.
खाली.
तर आता आपण दुसऱ्या साईडला चाललो आहे जिकडे शेड आहे आणि त्या साईडला मोठे गणपती बाप्पा आहेत जे रंगवायचे बाकी आहेत. आणि इकडे या साईडला पण थोडेसे गणपती बाप्पा आहेत जे पूर्ण झाले आहेत कलर करून. तर या शेडमध्ये गणपती बाप्पा रंगवायचे बाकी आहेत हे बघा. आणि मोठे मोठे गणपती बाप्पा आहेत जे आता दोन दिवसात कंप्लीट होतील, कारण टाइम खूप कमी आहे. इकडे दादा आहे, तुझं नाव कसं?
संदीप.
संदीप. तर हे कधीपर्यंत रंगवून होतील?
होतील पाच तारीखेला.
पाच तारीखच्या आत.
हो.
ओके, मोठे मोठे गणपती बाप्पा आहेत. आता दुसऱ्या साईडला आलोय जिकडे गणपती बाप्पा बनवून रेडी आहेत, ते बघूया. तर मित्रांनो हे बघा गणपती बाप्पा पूर्ण तयार झाले आहेत कलर वगैरे काढून. एकापेक्षा एक भारी गणपती बाप्पा आहेत. हे बघा, याचं धोतर एक नंबर वाटतंय आणि खडे पण लावलेत मस्त पैकी. वा. तर या साईडला खडे लावलेले गणपती बाप्पा आहेत, एक नंबर काम केलेलं आहे, भारीच वाटतायत. हे बघा बरेच गणपती बाप्पा आहेत इकडे, या साईडला आहेत, परत आतमधल्या साईडला पण आहेत. हे बघा, पण झाकून ठेवलेले आहेत कारण त्यावरती धूळ वगैरे बसतं नाही म्हणून. आपण फक्त बाहेरच्या साईडचेच ओपन केले थोडे. हे बघा. तर दादा गणेश चतुर्थी झाल्यानंतर म्हणजे गणेश मूर्ती बनवतो, त्याच्या व्यतिरिक्त अजून काय करतो?
पेंटिंगची कामं,
म्हणजे कशा प्रकारची पेंटिंग?
घरांची, मंदिरं वगैरे, आजूबाजूच्या गावातली म्हणजे बहुतेक मंदिरं आम्ही रंगवली आहेत.
अच्छा, अरे वा, अरे वा,
हे सगळे म मित्र माझे असत, ते माझ्यासोबत असतात कायम.
अच्छा
बारा महिने आमचे आठ महिने ते पेंटिंगची काम चालू कामं चालू असतात आणि हे तीन महिने फक्त गणपतीची कामं.
अच्छा, अरे वा,
त्यामुळे पूर्ण वर्षाचे बारा महिने हे सगळे मित्र माझ्यासोबतच असतात.
अरे वा,
आणि ही दहा बारा जणांची टीम गांगेश्वर कला केंद्राच्या नावानं आम्ही ही चालवतो आणि अशी कामं पण आम्ही त्याच नावानं घेत असतो आणि काम करत असतो.
अरे वा. म्हणजे कोणाला काम द्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकतो?
Nine three two four five one double five four eight या नंबरवरती तुम्ही कॉल करून सांगू शकता काय असेल तर.
ओके. आज या गणेश मूर्ती शाळेत येऊन खूप भारी वाटलं. आपल्याला खूप छान छान मूर्ती बघायला मिळाल्या आणि हर्षद दादा आणि त्यांची टीम खूप छान काम करते. खूप सुंदर अशा मूर्त्या बनवल्यात आणि इकडे आल्यानंतर मन एकदम प्रसन्न झालंय. तर मित्रांनो, आज आपण गांगेश्वर कला केंद्र मालवण इकडे भेट दिली दादाच्या शाळेला आणि हर्षद दादांनी खूप छान अशी माहिती दिली आणि खूप सुंदर सुंदर गणपती बाप्पा आहेत. आता थोडेच दिवस राहिले आहेत, लगभग सुरू आहे. तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद आणि तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद. आणि दादा तुझे पण धन्यवाद, कारण दरवर्षी असं कोण नाही कोणी येत असतं आणि आम आणि आमच्या या शाळेची प्रसिद्धी तुमच्या माध्यमातून अशी होत असते, म्हणून खरंच तुमचे पण खूप खूप धन्यवाद.
अच्छा,
आणि हा व्हिडिओ सर्वांनी जास्तीत जास्त बघा, लाईक करा, शेअर करा.
नक्कीच, thank you.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आज आपण गांगेश्वर कला केंद्र मालवण या गणपती शाळेला भेट दिली आणि खूप सुंदर अशा मूर्त्या आपल्याला बघायला मिळाल्या. तर हर्षद दादा खूप उत्तम असा कलाकार आहे आणि खूप उत्तम अशा मूर्त्या त्याने साकारल्यात. तर गणपती बाप्पांसोबतच तो मंदिराची पेंटिंग, त्याचप्रमाणे घराची पेंटिंग सुद्धा करतो आणि त्याच्यासोबत त्याचे मित्र सुद्धा असतात. तर नक्कीच तुम्ही कोकणात राहून पण स्वतःचं काहीतरी करू शकता, याचं उत्तम उदाहरण म्हणजे हर्षद दादा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.